एस फाउंडेशन संचलित सूर्योदय वृद्धाश्रम ज्यांनी सुरू केला त्या आमच्या मैत्रीण छायाताई भगत. खरं तर वृद्धाश्रम सुरू करणं, तो चालवणं किती अवघड आहे, बोलणारे बोलत असतात, परंतु आजी आजोबा, एखाद्या आजींना चालता येत नसतं, एखाद्या आजी ज्या आहेत त्या उठू शकत नाहीत एखाद्या जागेवरून, त्यांचं सगळं करणं. आपण घरातली लोक जर कधी आजारी पडली तर बरेच जण कंटाळा करतात किंवा त्यांना सांगतात की तुम्ही बाहेर वृद्धाश्रमात जा, आणि ते वृद्धाश्रम चालवणं आणि हसत खेळत आजी आजोब आजोबांबरोबर राहणं, त्यांना सगळ्यांमध्ये सामा समाविष्ट करणं, ही काम कमी फार कमी ज्या व्यक्ती असतात ना, मग महिला असतील किंवा पुरुष असतील, ते करू शकतात. मला वाटतं छायाताई हे फार मोठं काम आहे. आता साठे साहेबांनी सांगितलं की ग्रँट अजून मिळाली नाहीये. लोंढे साहेबांचे माझेही चांगले संबंध आहेत आणि लोंढे साहेब खूप चांगले अधिकारी आहेत, त्यामुळे मला वाटतं की तुम्ही जो शब्द दिला, मी साहेबांशी बोलेन, वर्धापन दिनाच्या आत जे आहे ती ग्रँट मिळालेली असेल. जेव्हा हळदी कुंकवाचा विषय आला, जेव्हा छायाताईंनी मला सांगितलं की आश्रमावर तुम्ही जेव्हा याल तेव्हा आपण एखादा कार्यक्रम घेऊ, तर मी सांगितलं की मी फार काही हळदी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जात नाही, अजिबात जात नाही बरं का जास्त कार्यक्रमाला.
हॅलो.
म्हटले का मॅडम, हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांचा जरी असला तरी तो महिला महिलांमध्ये भेदभाव करणारा असतो.
हा सुप्रियाताई बोला ना.
मी आतापर्यंत आम्ही जेव्हा ही जनजागृती पहिल्यापासून करतो, गेली सात आठ वर्ष झालं, विधवा महिलांना मान सन्मान हा जसा सुवासिनी महिलांना मिळतो तसाच सगळ्यांना मिळाला पाहिजे.
बसा ना, बसा ना सोनाली. हा बरं बरं बरं,
सुरुवातीला साठे साहेब जेव्हा सुरुवात केली, पुण्यात केली, कल्याणला केली, डोंबिवलीला केली, तेव्हा आमचे बॅनर फाडले गेले, आम्हाला बराच विरोध झाला. परंतु आता मला सांगायचा उद्देश हा आहे की एखादी महिला जेव्हा विधवा होते तेव्हा तिचं मंगळसूत्र काढून घेतलं जातं, तिच्या बांगड्या फोडल्या जातात, तिची जोडवी काढली जातात. पुरुषांचं काय काढून घेतलं जातं?
काहीच नाही.
काहीच काढून घेतलं जात नाही. बरं ठीक आहे, रूढी परंपरा या कदाचित ह्या जुन्या असतील, पण आपण आता एकविसाव्या शतकात आहोत, त्यामुळे या हळूहळू पूर्णपणे बदलल्या पाहिजेत.
हॅलो,
महिलांचं मंगळसूत्र काढून घेतलं जातं, ज्या महिलेचा
मी लोक मेसेज करते लगेच, लगेच करते.
कोणी जे आहे ते कदाचित आजारामध्ये जात असेल, कोणी कदाचित काही वेगळ्या कारणामुळे जात असेल, परंतु तिला मिळालेलं जे दुःख आहे, तिला आधीच दुःखात ती असते आणि त्याच वेळेला तिच्याशी अशी वागणूक दिली जाते की दिली जाते की जसं काय तिच्या नवऱ्याचा खूनच यांनी केलाय.
त्यामुळे मला आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं, हळदी कुंकवाच्या निमित्तानं सांगायचंय की प्रत्येकाच्या घरात कुणाची तरी वेळ येत असते. आज कुणाच्या तरी घरात लॉकडाऊनच्या वेळेला कदाचित कुणाची बहीण विधवा झाली असेल, कुणाची आई झाली असेल, कुणाची मुलगी झाली असेल. त्यावेळेला आपल्याला कळतं की अरे हा, आपल्या घरात पण हा भेदभाव कुणीतरी करतंय बाहेरचे लोक. परंतु मला वाटतंय की सगळे जे काय अशा पद्धतीच्या गोष्टी जिथं घडतात या संपल्या पाहिजेत, यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेला छायाताई म्हटल्या की आपल्या वृद्धाश्रमात ज्या आजी आहेत तर त्या ज्या आहेत त्या हळदी कुंकवांचा कार्यक्रम आपण ताई करूया. आम्ही याच्या आधी सुद्धा केलेला आहे. म्हणजे आपण जे म्हणतो की सावित्रीमाईंनी आम्हाला जे शिकवलं, राजमाता जिजाऊंनी आम्हाला जे शिकवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानामध्ये जे लिहून गेले समानतेचा अधिकार, तो अजूनही अंमलबजावण्यात बजावणीत नाहीये. त्यामुळं मला वाटतंय की हळदी कुंकवाचा कार्यक्रम करताना सुद्धा इथं जेवढ्या काही महिला आल्या आहेत, आपण ही जनजागृती करतोय, परंतु छोट्या छोट्या कार्यक्रमांमधून सुद्धा आम्ही जेव्हा सांगतो तेव्हा कुणी ना कुणी पाऊल उचलत असतं. तुमच्या घरी यापुढे कधी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला तर सगळ्या महिलांना बोलवा. फक्त सुवासिनीच आल्या पाहिजेत किंवा त्याच महिलांना जे आहे ते हळदी कुंकू लावण्याचा अधिकार आहे, किंवा विधवा महिला आली तर काहीतरी वेगळं होईल. अगदी आपल्याकडे पूजेला सुद्धा बसवलं जात नाही एखाद्या विधवा महिलेला. देवा देवाने कधी कुठल्या विधवा महिलेला शाप दिलेला नाहीये.
लग्नात पण नाही बोल.
उलट एखाद्या महिलेचं छत्र हरवल्यावर सगळ्यात जवळ ती देवाच्या जवळ असते, कारण नंतर ती फक्त प्रार्थना देवाजवळच करत असते सगळ्या गोष्टींसाठी, आणि तिथं तुम्ही सुद्धा नाकारता. त्यामुळे अशा प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या घरातली एखादी कोणी महिला असेल किंवा बाहेरची महिला असेल, मला वाटतं की त्याच्यामध्ये भेदभाव न करणं हाच या हळदी कुंकू समारंभाचा जो आहे तो मेन संदेश असेल. आणि मला वाटतं संदेश म्हणण्यापेक्षा आपण सगळीकडे आपापल्या घरामध्ये याची जर अंमलबजावणी केली तर निश्चितच महाराष्ट्र या चुकीच्या ज्या काही रूढी परंपरा आहेत ज्या फक्त
जाऊ का? का चाललाय? हळदी कुंकू दिले. अं, वान हा का चाललंय?
करायचं तर माझ्या मैत्रिणीला घेऊन आले.
महिलांना लागू होतात त्या लवकरात लवकर
हळदी कुंकू दिलं.
तुमचा सारखा मेसेज यायला लागला म्हणून आले.
मिटू शकतात, संपू शकतात. यासाठी तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे.
हा.
आज या कार्यक्रमाला आलेले आमचे डॉक्टर साहेब इथं आवर्जून आहेत, ते आधुनिक विचारांचे आहेत.
त्या फ्रीज मध्ये टाकलो. दाखवलं का वरती? बघ कशी गोड आहे माझी मैत्रीण.
स्वच्छंदी मैत्री कट्ट्याचे बाळकृष्ण जी
त्या गोड आहेत म्हणून मी आले.
Thank you, खूप खूप thank you.
आहेत त्यांची Team आहे,
हा,
चांगलं काम करताय
आज तुमच्यासाठी
असे असे येत राहा.
म्हणून.
ते स्वतः इथं आले की आज आपण जे आपल्याकडे जे गुण आहेत, आपण जी गाणी म्हणतो किंवा आपण जे काही बाहेर करतो, तर या आजी आजोबांबरोबर आपण तो आनंद लुटला पाहिजे.
पुढे या.
मगाशी ज्योतिताईंनी काहीतरी साड्या आणल्या, हा
गुजर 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 गुजर.
गुजर गुजर.
ज्योतिताई गुजर, म्हणजे आपण जे म्हणतो की सामाजिक जाणीव ही फार कमी लोकांना कळत असते किंवा त्यांना त्यांची जी जाणीव असते ना ती फार प्रामाणिक असते. त्यांना म्हटलं की अरे आजी आजोबांना आपण हे देऊ. आणि मी आपल्याला सांगते की मी ज्या ज्या कार्यक्रमात जाते, या महिन्याभरात अनेक कार्यक्रमात गेले, बरेच मला गिफ्ट्स मिळालेले आहेत, पण आज सगळ्यात मौल्यवान जे मला गिफ्ट मिळालं ते तुम्ही ज्या बनवलेल्या उदबत्त्या आहेत याची किंमत नाही होऊ शकत, अजिबात किंमत नाही होऊ शकत.
क्या बात. बरोबर.
कारण तुम्ही ज्या वयात आहात त्या वयामध्ये अगदी एखाद्या कुणाच्या तरी डोळ्याचं ऑपरेशन झालेलं असेल, कुणाचा पायाला कदाचित काही झालं आणि त्यावेळेला कुणाला कमरेचा त्रास असतो, महिलांचे अनेक ऑपरेशन झालेले असतात, त्यातून हे तुम्ही आमच्यासाठी बनवताय किंवा तो वेळ वाया घाल वेळ वाया जाऊ नये, काहीतरी आपण जुन्या आठवणी किंवा घरगुती आठवणी, ज्या दुःखात काही दुःख आपल्यावर आलेली असतात ते विसरण्यासाठी काही जे काम करतो आणि ते जेव्हा आपण मनापासून करतो ना, तेव्हा साठे साहेबांसारखी लोक पण येत आहेत, त्यांनी तुमच्या सगळ्या अगरबत्त्या खरेदी पण केल्या आणि पुढच्या.